हॅलो.
हॅलो. हा
हां, बोला ताई.
हा अनुभव सांगायचा होता.
हां, तुमचा आवाज ब्रेक होतोय पण.
एक मिनिट हा ताई.
हं, हं.
हॅलो, आता येतोय का आवाज?
हां, बोल. हां, थोडासा हेच होतोय.
एक मिनिट हा. आता येतोय का?
हां, हां, हां.
हा ताई, मला अनुभव सांगायचा होता.
हां, कुठून बोलताय ताई?
मी नाही सांगणार, ते नाव पण नाही सांगणार.
अच्छा, अच्छा. बरं, बरं. सांगा अनुभव काय आला ते.
हां हां हां. त्यापेक्षा आधी सांगते, तुमचा आवाज खूप छान आहे.
<laughs> हां.
हम्म. अनुभव आला स्वामींचा की नाही का, माझ्या मुलीला पहिला मुलगा होता एक वर्षाचा.
हां. अरे बापरे! हां, हां.
हां. आणि त्याच्यानंतर मुल तिला मुलगा झाला, तो पण स्वामींच्याच कृपेने झाला.
अरे वाह!
आणि आणि नंतर त्याच्यानंतर आहे ना, तिला लगेच दिवस गेले.
हं.
किती दिवसांनी गेले ग? वर्षात वर्षाचा कुठं नाही झाला तर लगेच तिला दिवस गेले होते.
अरे वाह! हां, हां.
हां. आणि नेमकं ताई काय झालं की आता म्हणजे गेल्या वर्षी जे आत्ता पारायण झालं ना स्वामींचं, त्याच्या आधी एक पारायण झालं, ते माझ्या लक्षात नाही कधी झालेलं, म्हणजे वर्षातून दोनदा असतात ना.
हां. हां. हं, हं. बरोबर. हो.
हां, मी ते पारायणाला बसले होते. आता झालं त्याच्या आधी एक झालेलं ते ब बघा.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, तर त्यावेळेस मी म्हणजे मला आहे ना असं चपातीवरती चित्र यायचं, नऊ महिन्याचं पूर्ण बाळ झालेलं असं चित्र यायचं.
अरे बापरे!
हो. तर मग मी चार ते स्वामी पारायणातच झालं बरं का ताई ते.
हं. अच्छा, अच्छा. हां.
हां, तर मग मी काय केलं, एक मग चार पाच वेळा झालं, मग नंतर म्हटलं फोटोच काढून ठेवू आपण.
हां.
फोटो काढला आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही आम्ही आमचे जावई, माझी मुलगी, आम्ही सगळे अक्कलकोटला गेलो.
अच्छा. हां.
अक्कलकोटला गेलो, गाणगापूर, अक्कलकोट ते सगळं करून आलो. आणि एक धागा होता तो मी बांधला तिथं, की मी मी माझ्या असं काही मनीध्यानी नव्हतं की मग लगेच तिला दिवस जातील म्हणून.
हां. बरोबर आहे. हां, हां.
ते काय झालं आणि मी तिला ते तिथं धागा बांधला, म्हटलं पहिला मुलगा आहे, आता माझ्या मुलीला एक मुलगा होऊ दे स्वामी, ते मुलगी होऊ दे, मुलगी होऊ दे असं बोलले मी.
बरोबर आहे. हां.
त्याच्यानंतर मग काय झालं, तिथं धागा बांधला, घरी आलो आणि त्याच्यानंतर तिला दिवस गेलेलेच होते चार पाच दिवस.
हं. हं. अरे!
हो, म्हणजे तिला ते म्हणजे तिला दोन अडीच महिने पाळीच येत नाही ना, तर त्याच्यात ते तिला कळलेलंच नाही की दिवस गेलेले.
अच्छा, अच्छा. हं.
आणि त्यावेळेस तिला दिवस गेलेले होते आणि ते झाले तिला पावणे दोन महिने झाले.
हं, हं, हं.
आणि घरच्यांचं चाललं होतं, पहिलं बाळ लहान आहे, मग ठेवायचं नाही ठेवायचं. तिला पण वाटायचं की पहिल्या बाळाचं हाल होतील.
अरे, अरे! हां, हां.
आणि माझी इच्छाच नव्हती की तिला की ते हे करावं म्हणून.
हो, बरोबर आहे.
हां, तर आणि मग मी के केंजळे दादांना फोन केला की दादा असं असं आहे म्हणून.
हं.
तर पहिले दादा बोलले की नका ठेवू. आणि नंतर दादांना परत काहीतरी दृष्टांत झाला असेल, दादांना दादा बोलले की प- आता ते बाळाचे ठोके वगैरे पडायला लागलेले, तुम्ही असं काहीच करू नका.
हां. अरे!
हो, नंतर मला दादांनी फोन करून सांगितलं की तुम्ही हे असं काही करू नका की मग मी त्यांना सांगितलं की तसं काही निर्णय घेऊच नका तुम्ही.
हं.
ती आली माझ्याकडं आणि म्हणजे तिला आता ते पहिल्या बाळाचं दूध बंद करायला सांगितल्यामुळं तिचं हे व्हायला लागलं ना, दूध जाम व्हायला लागलं.
हं. हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मग ती हे ती माझ्याकडं आली की तिकडं त्रास होते म्हणून इकडं ते कमी करण्यासाठी. पण तिच्या त्या बा बाळाने तिच्या मुलाने तिला काही दूध पा प्यायला मागितलंच नाही.
हं. अरे वाह!
म्हणजे एवढं लहान असून, एक वर्षाचं बाळ असून त्याने ते तिच्याकडे दूध प्यायलाच मागितलं नाही अजिबात.
अरे वाह!
आणि इकडं ती यायच्या आधी चार पाच दिवस मी स्वामींच्या पुढं चहा ठेवलेला वाटीमध्ये.
हं. हां, हां.
आणि मला अडचण येऊन गेली ती यायच्या आधीच.
अच्छा, अच्छा. हां.
अडचण आली मग ती वाटी मी काढलीच नाही. आम्ही चार पाच दिवस पूजाच करत नाही ना.
बरोबर आहे.
त्या वाटीवरती बरोबर इकडं तिचं बाळ पावणे दोन महिन्याचं झालेलं, पावणे दोन महिन्याचं, आणि सेम टू सेम त्या वाटीमध्ये चित्र आलेलं पावणे दोन महिन्याच्या बाळाचं.
हां. हां.
म्हणजे दोन महिन्याचं बाळ केवढं असतं आईच्या पोटात, सेम टू सेम तसं चित्र आलं.
बापरे!
मी तुम्हाला फोटो पण सेंड करेन.
पाठवा, पाठवा. हां, हां, हां.
त्या वाटीमध्ये सेम. आणि मी ते सर्च पण केलं यूट्यूबला की ते सेम टू सेम तसंच होतं ते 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 बाळाचं चित्र.
हां. अय्या! हां.
आणि नंतर तिला आहे ना राहिलं सगळं व्यवस्थित झालं, राहू दे म्हटलं. नंतर तिला खूप त्रास झाला नाही का,
कसला?
हेच आपलं म्हणजे नाही का बीपी वाढायचा, बीपी लो व्हायचा, हातपाय दुखायचे, मग सारखी गोळ्या औषधं.
अरे, अरे, अरे!
नंतर तीन महिन्यानंतर सोनोग्राफी केल्याच्या नंतर सांगितलं की बाळाला आहे ना
हं.
ना नाळेतली एक रक्तवाहिनी कमी आहे म्हणून.
अरे, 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 अरे!
हो, आणि त्याच्यानंतर नंतर मग डॉक्टर म्हणल्या की नंतर ते कवर पण होतं नाही का, पाचव्या महिन्यात ते कवर पण होतं.
अच्छा, अच्छा. हां.
मग नंतर परत ते डॉक्टर बोलल्या की बाळव्यंग पण होऊ शकतं नाही का अशामुळं.
अगो बाई!
मग तिला म्हटलं की मी तू से स्वामींची सेवा कर, नामस्मरण कर. आणि इकडं मी मी पण चालू केलेलं.
तुम्ही काय चालू केलं?
मी मी दर गुरुवारी स्वामी सारामृत वाचायचे आणि रोज तारक मंत्र वगैरे चालू होता माझा.
हं. हं, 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 हं.
आणि मी रोज स्वामींना सांगायची की माझ्या मुलीचं म्हणजे नाही का बाळ सुखरूप होऊ दे.
व्यवस्थित होत्यात. हां, हां.
आणि ते आणि नंतर परत सोनोग्राफी केली वगैरे सगळं व्यवस्थित होतं.
हां.
डॉक्टरांना पण विचारलं, डॉक्टर म्हणले काही काळजी करू नका.
हं, हं.
नंतर तरी पण मग सातव्या महिन्यापासून आठव्या महिन्यापासून तिला त्रासच की जसं काय आता कळ्याच येतात, बाळ म्हणजे डिलेवरीच होईल असं तिला कळा यायच्या.
अरे, अरे!
मग ती इकडं आली, जरा आराम केला, मग ते झालं तिचं सगळं व्यवस्थित.
हां. हां. अरे वाह!
आणि आणि ती आल्यापासून मी रोज तिला तारक मंत्राचं पाणी द्यायची प्यायला.
तीर्थ. हां.
रोज करायची तारक मंत्राचं पाणी, रोज द्यायची तिला प्यायला. तिच्या पोटाला तो भस्म लावायला द्यायची.
अरे वाह!
आणि मग नंतर नंतर शेवट शेवट तिच्या नवव्या महिन्यात सगळ्या वेदना कमी झाल्या.
अरे वाह!
हो. आणि नंतर तिची डिलेवरी ताई स्वामींच्या कृपेने एवढी छान झाली की तिला एक टाका पण नाही पडलेला.
हं. बापरे! <chuckles> बघा.
हा, आणि नॉर्मल डिलिव्हरी झाली ताई.
किती छान हो ताई, किती छान.
त्या नॉर्मल डिलिव्हरी झाली. आणि ताई मी रोज तारक मंत्राचं पाणी करायची ना, तर ते मी ते तांब्यात पाणी घ्यायची ना, तर मला रोज स्वामी दिसायचे.
हं. हां. काय म्हणता?
हो, त्या पाण्यात मला स्वामी दिसतात रोज.
बापरे!
मी आत्ता सुद्धा देवापुढे बसलेली होते ना, मी म्हटलं चला ताईंना फोन अनुभव सांगायचा सांगायचा वेळच भेटत नव्हता.
हं, हं.
आणि मी आता पण देवापुढेच बसलेली होते तारक मंत्राचं पाणी करायला, पण म्हटलं चला ताईंना फोन लावू.
हां. <chuckles>
आणि ताई मला रोज तांब्यामध्ये स्वामी दिसतात. आणि मी
तो एखादा काढलाय का फोटो ताई?
नाही ते फोटो बघितलं मी प्रयत्न करून, पण फोटो नाही निघत आहे ताई.
अच्छा, अच्छा. हं, हं.
आणि मग मी आदल्या दिवशी तिची डिलिव्हरी व्हायची होती ना, त्याच्या आदल्या दिवशी मी स्वामींना म्हटलं की कमी म्हणजे नाही का, स्वामींना मी बोलले की स्वामी काय होईल माझ्या मुलीला.
हां, हां. हां, हां.
तर त्या त्या तांब्यात मला काय चित्र दिसलं ताई, की एक बॉबकटवाली मुलगी,
हां. अरे वाह!
ऐका ना, आणि बॉबकटवाली मुलगी आणि तिचा मुलगा तिची पप्पी घेतोय.
अरे वाह!
तिचा पहिला मुलगा आहे ना, त्या बॉबकटवाली मुलगी तिची पप्पी घेतोय असं स्वप्न म्हणजे ते तांब्यामध्ये दिसलं ताई मला मला आणि नेमकी तिची दुसऱ्या दिवशी डिलिव्हरी झाली.
हां. बापरे! ओह! बघा.
तिची डिलिव्हरी झाली. आणि ताई आत्ता जस्ट किती दिवसांची आहे ती, वीसच दिवसांची मुलगी आहे तिची.
हां, हां.
आणि सगळं नॉर्मल झालं बघा, काहीच नाही प्रॉब्लेम.
वाह! स्वामींची कृपा हो ताई.
स्वामींची कृपा, तिला कसलाच त्रास, काहीच त्रास झाला नाही. मुलगी तर एवढी शांत आहे, दूध पिती आणि झोपती.
हां. अरे वाह! <chuckles>
हा. आणि म्हणजे नाही का मी विचारलं की म्हणजे स्वामींना म्हटलं मला तिची डिलिव्हरी झाल्याच्या नंतर मी सिस्टरला विचारलं काय झाले, ती म्हणली तुम्हाला काय पाहिजे, म्हणलं मुलगा मुलगी पाहिजे. तर ती म्हणली मुलगीच झाली.
हां.
ताई मला रडायलाच आवरत नव्हतं.
आई ग!
रडायलाच आवरत नव्हतं. म्हणजे माझी स्वामी भक्ती म्हणजे ती फळाला आल्यामुळे मला आहे ना रडायलाच आवरत नव्हतं.
अगदी फळाला आली. खरंय, खरंय.
हम्म. बघा ना स्वामींची कृपा खरंच नाही का.
अगाध आहे, अगाध आहे.
हा मला म्हणजे हो
खूप छान ताई. मला तो फोटो पाठवा जो असेल तो. मी शेअर करते हां ताई.
हो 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 आणि हो हो चालेल ताई, चालेल करते मी.
हां, हां. हां.
हो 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.